नमस्कार मित्रांनो मित्रांनो सध्या मराठी मालिका विश्वात नवनवीन विषयांवर आधारित मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. त्यात आता मराठी कलाविश्वात हळद रुसली कुंकू हसलं मालिकेची च जोरदार चर्चा सुरू आहे. या मालिकेत समृद्धी केळकरसह अभिषेक रहाळकर प्रमुख भूमिका साकारणार आहे. त्याचबरोबर मालिकेत अभिनेत्री पूजा पवार, अमित परब असे कलाकार देखील पाहायला मिळणार आहेत. येत्या सात जुलैपासून ही मालिका प्रसारित केली जाणार आहे. त्यात आता आणखी एक लोकप्रिय अभिनेता या मालिकेत महत्त्वाच्या भूमिकेत दिसणार आहे. अलीकडच्या काळात अनेक सेलिब्रिटी मंडळी छोट्या पडद्यावर एंट्री घेत असल्याचं पाहायला मिळत आहे. अशातच स्टार प्रवाह वाहिनीवर मालिका विश्वात लोकप्रिय अभिनेता आस्ताद काळे देखील पाहायला मिळणार आहे. आस्ताद हळद रुसली कुंकू हसलं मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. या मालिकेत तो आढळराव सरपंचाच्या भूमिकेत दिसणार आहे. स्टार प्रवाह वाहिनीच्या अधिकृत सोशल मीडिया अकाउंटवर नव्या पोस्टरची झलक दाखवण्यात आली आहे, ज्यामध्ये आस्ताद काळे पाहायला मिळतो आहे.